बदलापुरात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून पडून एक चिमुकली गंभीररित्या जखमी झाली आहे. बांधकाम व्यावसायिकाच्या निष्काळजीपणामुळेच हा प्रकार घडल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. बदलापुरातील आंबेडकर चौक परिसरात साई वेदांत या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. आज दुपारच्या सुमारास या इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून पडून एक चिमुकली गंभीररित्या जखमी झाली. बांधकाम मजुराची ही मुलगी असून तिच्या डोक्याला जबर मार लागलाय. तिला उपचारासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. बिल्डरच्या निष्काळजीपणामुळेच ही घटना घडल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. बिल्डरला अनेकदा सांगूनही या ठिकाणी कोणत्याही सुरक्षात्मक उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे निष्काळजीपणाबद्दल बिल्डरवर कडक कारवाई करण्याची मागणी होतीये. मात्र या संपूर्ण प्रकरणावर बिल्डरची प्रतिक्रिया मिळू शकलेली नाही.
पावणे चार वाजले होते, मी आलो गाडी घेऊन, इथे उभा होता तेव्हा यांचा रडण्याचा गावा आवाज आला तर मी बघितला. हे लोक रडत आले ना, आवाज धपकून मी गोणी बिनी टाकतो तर मी बोला काय पडलं असेल. त्याच्यानंतर हे लोक रडून आले ना तेव्हा मी बघितला तर ते घेऊन चालले, ते पोरग्याने मान पाडला डायरेक्ट, डोक्याला लागला, डोक्याला. त्या बिल्डरला मी तीन वेळा पहिला सांगितलेलं आहे, सेफ सेफ्टी करो कुछ, सेफ्टी करो. त्या त्या चार दिवस अगोदर माझ्यावरती रॉड पडताना वाचला मी, तरी पण बिल्डरनी काय कानावरती गोष्ट घेतलाच नाही. आज ही मोठी घटना पोरीचं झाला का नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.